आहे तुमचं बळीराजा पॉवर टिलर पाडळसिंगीमध्ये. तर आपण आज घोडके सरांना हे दोन सीटर दिले आहेत. हे विधिविहान कंपनीचे आहेत. तर त्यांचा रिझल्ट आपण पाहू. तर सर, रिझल्ट कसा आहे याचा?
याचा रिझल्ट एकदम छान वाटला मला. आणि आम्ही सध्या याचं सेटिंग जे आहे ते 1 फुटावरती केलेलं आहे.
बरं सर.
आणि दोन्ही काकऱ्याच्या मधलं अंतर 4 फूट आहे.
तुम्ही उकरून पाहिलं तर बरोबर एकाच फुटावर करतात.
हो, उकरून पाहिल्यानंतर बरोबर ती एका फुटावरतीच बी पडतंय आणि बी पण असं खोल ओलीला पडतंय. आणि आता एक जस्ट अर्ध्या तासापूर्वीच लावायला सुरुवात केली आम्ही, तर जवळजवळ 1.5 एकर क्षेत्र एक अर्ध्या तासामध्ये लावायचं झालेलं आहे. उलट आम्हाला तर रेगा कमी पडतायत हे लावायला, आणि हेच लावायला म्हणजे भरपूर मनुष्यबळ लागलं असतं. बाया 400 रुपये रोज सांगतायत. त्याच्यामुळं हे यंत्र मला वाटतं आजच्या काळामध्ये याची खूप गरज बनलेली आहे.
तर तुमच्या फायद्याचं आहे का नाही हे?
100% 100% फायद्याचं यंत्र आहे.
तर आप्पा, तुम्हाला चालवायला सोपं जात आहे का जड जात आहे?
काही तकलीफ नाही.
काही त्रास?
काही तकलीफ नाही, काही तकलीफ
स्प्रिंग वगैरे आदळ आदळ दगड आलं?
काहीच नाही, काहीच नाही.
तुमको कैसा लग रहा है वो चलाने के लिए?
बहुत अच्छा है.
अच्छा है ना? ये अच्छा लग रहा है कि सीधा वो काकरी से जा रहा है?
1 फीट.
परफेक्ट.
बोलना जरा.
चलेगा. इथं त्यांचं रेगाटा चालू आहे आणि रेगाट्याच्या मागच हे दोन गडी चालत आहेत. तर रेगाट्या बरोबरीनेच चालतंय असं आपण समजून घेऊ. तर धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला हे विधिवानचे सीटर पाहिजे असतील तर खाली कॉन्टॅक्ट नंबर देतो, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून ऑर्डर करा नक्कीच. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.